पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनी अधिवेशनामध्ये भूकंपाविषयी प्रश्न मांडले असून वसमत मतदारसंघातील शिंदे पांगरा, सिरळी आणि कुरुंदा तसंच कळमनुरी तालुक्यातील सिंदगी इथं नेहमी होत असलेल्या भूकंपाच्या हादऱ्यामुळं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. यावर उपाय म्हणून शासनानं कायमस्वरूपी घरकुल द्यावेत असं मत राजूभैया नवघरे यांनी सभागृहात मांडले आहे. याबद्दल आमदार राजूभैया नवघरे काय बोललेत पाहूयात.
नवघरे, थोडक्यात.
भूकंप झाला, पण माझ्या Hingoli जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये आणि Hingoli जिल्ह्यामध्येच दर पंधरा दिवसाला एक सेंटर झालेलं आहे, वापटी नावाचं, कुरुंदा नावाचं आणि सिंदगी नावाचं कळमनुरी तालुक्यातील या विभागामध्ये सातत्यानं जमिनीतून आवाज येतो आणि जमिनीतून आवाज येत नाही फक्त अध्यक्ष महोदय, तर तिथं सातत्यानं झटके बसत असतात. पांगरा शिंदेमध्ये सातत्यानं वसमत तालुक्यामध्ये अंबा सर्कल असन किंवा कुरुंदा असन, गिरगाव असन, त्या विभागामध्ये शिंदे पांगरा सर्कल असन, सगळ्या तालुक्यामध्येच तिथं भूकंपाचे धक्के जाणवतात. मी आपणा मार्फत शासनाला विनंती करतोय, जर एखादी मोठी घटना झाली तर तिथं खूप मोठ्या प्रमाणावर प्राणहानी होऊ शकते. त्यामुळे तिथं अजूनही कच्च्या स्वरूपाचे घर आहेत, मातीचे घर आहेत. शासनानं विशेष दर्जा देऊन या तालुक्याला घरकुलाची मागणी त्या बाबतीमध्ये पूर्ण करावी. आणि दुसरा अध्यक्ष महोदय एक विषय असा आहे, आझाद मैदानावर ज्या उमेदच्या महिला तिथं उपोषणाला बसलेल्या आहेत.
थोडक्यात.